नमस्कार मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. ज्यावेळी मी शाळेला होतो, सहावी सातवीत होतो, त्यावेळी शिक्षक विचारायचे, प्रत्येक विद्यार्थ्याला विचारायचे. वर्गात जेवढे माझ्या वर्गात 30-35 विद्यार्थी होते, शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याला विचारायचे, तू काय होणार, तू काय होणार? प्रत्येकाला विचारायचे. मुलींना विचारायचे, तू कोण होणार? मुलांना विचारत होते, तू कोण होणार? आणि त्यावेळी आमची ठरलेली उत्तर असायची, मी पंतप्रधान होणार, मी कंडक्टर होणार, मी विमान चालवणार, मी वकील होणार, मी डॉक्टर होणार, मी इंजिनियर होणार. आणि आमचं तर वाक्य ठरलेलं असायचं, मी कंडक्टर होणार. आमच्या दृष्टिकोनातून त्यावेळी म्हणजे साधारण ही 86-87ची गोष्ट, 1986-87ची गोष्ट. आणि त्यावेळी आम्हाला वाटायचं की चला आमच्या आयुष्यात सर विचारतात म्हणले. आणि त्यावेळी स्वप्नसुद्धा आमची तशी होती की मला काहीतरी जिद्द करून दावायची आहे म्हणून. जसजसं आम्ही कॉलेजला गेलो त्यावेळी थोडीशी आपली स्वप्न बदललीत आणि त्यावेळी खरोखर आमची स्वप्न आलीत. मग त्यावेळी आम्हाला सर त्यावेळी आम्हाला विचारत नव्हते तुम्ही कोण होणार, पण आमचं एक स्वप्न होतं मस्तपैकी कॉलेजला जायचं, शिक्षण घ्यायचं, मोठा अधिकारी व्हायचं. आता मोठा अधिकारी काय व्हायचं हे आम्हाला माहीत नव्हतं, पण मोठा अधिकारी व्हायचं एवढंच आमच्या डोक्यात असायचं. त्यानंतर कॉलेज पूर्ण झालं. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर डोक्यात एकच विषय, नोकरी चांगली बघायची, नोकरी चांगली, फक्त अपेक्षा नोकरी चांगली बघायची. आता नोकरी चांगली बघायची म्हणजे शिक्षण कुठलं घ्यायचं हे आम्हाला माहीत नव्हतं. जे काय माझ्या मित्रांना ॲडमिशन घेतले, चला. आणि त्यावेळी आर्ट साईड लय भारी, आम्ही आर्टला, काही जण कॉमर्सला, काही जण सायन्सला. सायन्सला ज्यांचा 50%च्या वर जास्त मार्क असतील त्यांनी सायन्सला. आम्ही सर्वसामान्य होते कॉमर्स, नाहीतर मग सगळ्यात भारी पॅटर्न आर्ट साईड. माझी बी टायमिंग चांगली, माझे वाघमारे सर होते, त्यांनी मला तो माझी लई इच्छा होती आर्टला घ्यायची, आर्टला साईडला घ्यायची. नाही म्हटले तू आर्ट साईडला घ्यायची नाहीस, तू कॉमर्सला जाऊन बसायचंस. त्यामुळे मी कॉमर्समधनं ॲडमिशन घेतलं. त्यावेळीसुद्धा आमचे स्वप्न, मी हे होणार, मी ते होणार, मी असं करणार, तसं करणार. त्यानंतर कॉलेजची पूर्ण झाली, कॉलेज संपूर्ण झालं आणि डोक्यात विषय एकच की नोकरी करणार. नोकरी करत असताना लहानपणाची होणारी स्वप्न सगळी कुठं गरगळून गेली ती काही समजली नाहीत. आणि नोकरी करता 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 आयुष्यामध्ये असं काय फापड पसारा झाला, धड कलेक्टर नाही, कंडक्टर नाही, Vakil नाही, डॉक्टर नाही, काय नाही. कुठं आयुष्य निघालं आणि कुठल्या क्षणाला आपण काय करतो हिचे अजिबात जाणीव नसते आणि होत पण नाही आणि काय करावं हे सुद्धा काय कळत नाही. त्यामुळं मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक दिलेला सकाळचा दिवस हा फार मोठा असतो आणि असं करत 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 असता नोकरी काय मिळत नाही. वडिलोपार्जित शेती असेल तर शेती करावी लागत असते आणि शेतीतनं नोकरी कोण चांगली देत नाही, कारण आर्ट्स, सायन्स, कॉमर्सची भरपूर त्यावेळी विद्यार्थी असायचे आणि त्यातनं ज्या विद्यार्थ्यांनी खरोखर आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न केला, ज्यांना ह्या वेळेची किंमत कळाली, ती मात्र विद्यार्थी चांगल्या चांगल्या पदावर आज काम करत आहेत. काही विद्यार्थी आमच्यासारखे म्हणा, ज्यांना आज करायचं उद्या करायचं, आज करायचं उद्या करायचं, काहीच आम्ही केलं नाही. राहिलो आम्ही, शेती केली, शेतात थांबलो. एवढा वेळ आयुष्यातनं निसटून गेला. लग्न झाले. लग्न करताना जबाबदारीची जाणीव नव्हती. घरची लग्न करतात म्हणून लग्न केलं. त्यानंतर वर्ष 2 वर्ष गेल्यानंतर मुलांची जबाबदारी पडली, तरीसुद्धा आम्ही सेटल झालेलो नव्हतो, कारण वेळेची किंमत नव्हतीच नव्हती आणि आयुष्यामध्ये काय चाललं हे सुद्धा समजत नव्हतं. तर मित्रांनो, मला सांगण्याचा उद्देश एवढा आहे की वेळेचं भान पाहिजे, प्रत्येक गोष्टीची किंमत पाहिजे आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये काय करतो हे आधी कळालं पाहिजे, तरच हे आयुष्य जगण्यातली मजा आहे. नाही तर आली जबाबदारी, आपल्या निघालोय कुणीकड, जातोय कुणीकड, पोचलोय कुणीकड. आयुष्याची मस्त तीन सूत्र आहे ती, निघालोय कुणीकड, जातोय कुणीकड आणि पोचलोय कुणीकड. हे आपल्या जीवनातलं सुसूत्रता आहे. ही सुसूत्रता जर अशीच आयुष्यभर राहिली तर नेमकं माझ्या आयुष्यात मी काय मिळवलं आणि मी माझ्या मुलांना काय शिक्षण देणार, काय संस्कार देणार आणि काय शिकवणार. शहाणा असून अडग्याचं रूप धारण जर केलं तर आयुष्यामध्ये प्रगती होणार का नाही होणार? फार विचार करण्यासारखी मित्रांनो गोष्ट. झालं. त्यानंतर आता तरी कुठं आम्ही आपल्या आयुष्याचा विचार करतोय? हे आयुष्य असंच चाललंय ना. आणि आता तरी फार मोठी आपल्याकडे संधी असते. कोणीतरी काहीतरी काम सांगितलं, कोणीतरी नोकरी लावतो म्हणून सांगितलं, कोणीतरी कुठल्या व्यवसाय कर म्हणून सांगितलं. नाही, माझ्याकडे वेळ नाही, मला जरा ते जमणार नाही, मी इकडं निघालोय, मी तिकडं निघालोय, तसं घडू शकलं असतं, मी जर हे केलं असतं, मी कॉलेजला असताना जर ह्या साईडला गेलो असतो, मी आज सायन्सच घेतलं असतं तर चांगला मोठा अधिकारी घडलो असतो, मग हे मी करायला पाहिजे होतं, मी ते केलं नसल्यामुळे मी आयुष्यात मागं राहिलो. मला माझ्या आयुष्यामध्ये ते केलं म्हणून ते मी असं झालो.
किती निगेटिव्हिटी, किती निगेटिव्हिटी आपल्यात भरलेली असते आणि प्रत्येक क्षणाला आपण नकारात्मक जीवन जगत असतो, कारण आत्ताच्या क्षणाचं आपल्याला किंमत माहीत नसते आणि आजच्या दिवसातला सगळा वेळ आपण आयुष्यातला मात्र करत असतो. मित्रांनो, सांगायचं मला एवढंच की प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी काहीतरी वेगळं घेऊन येत असतो आणि जर तुम्ही निगेटिव्ह जर विचार करून आयुष्यामध्ये तुमचं क्षण पुढचं भावी आयुष्यातलं जर तुम्ही वाया घालवत असाल तर फार विचार करण्याची गोष्ट आहे. काल मी होतो कुठं, आज असणार आहे कुठं, सॉरी, मी आज आहे कुठं आणि उद्या असणार आहे कुठं, एवढा सुद्धा मी आपल्या आयुष्यामध्ये विचार करत नाही. मित्रांनो, ज्यावेळी आपण जन्माला येतो त्यासाठी आईवडिलांच्या पोटी जन्म घेतो, त्यावेळी आपण हे आपल्या आईवडिलाचे असतो. त्यानंतर जसजसे मोठं होतो, तुमचं लग्न होतं, त्यावेळी तुम्ही तुमच्या बायकोचं निम्मं आणि तुमच्या आईवडिलाचे निम्मे निम्मे होता. त्यानंतर ज्यावेळी मुलं होतात त्यावेळी विभागली जाते, आई वडील, बायको, मुलं, त्यानंतर नातू. आयुष्य आहे कुठं? ह्या जबाबदाऱ्या पेलण्याची आपल्या ताकद आहे का नाही? आणि ह्या जबाबदाऱ्या पेलत असताना ह्या वेळेचं नियोजन करण्याची गरज आहे का नाही? जर ह्या वेळेचं जर नियोजन आपल्याला करता येत नसेल, तुम्ही जर शेतातच राहिलासा, शेती अतिशय उत्तम आहे, टेक्निक पद्धतीनं जर शेती केली तर अतिशय चांगली आहे, त्यामध्ये ते चांगल्या पद्धतीनं कोट्याधीश झालेली माणसं आहेत. पण शेजारी शेती करतो, शेजारी नेऊन लागवड शेजारचा टाकतो म्हणून तीच लागवड मी टाकणार, एकरी 10 टन 15 टन लय लय तरी कुठंतरी इकडे 40 गुंठ्यात 15, 20, 25 टन काढणार आहेत आपल्याला. आधुनिक पद्धतीने जर शेती केली तर एकरी 2-2, 3-3, 4-4 टनसुद्धा ऊस काढणारे शेतकरी आहेत. त्यांचीसुद्धा प्रगती अतिशय चांगली आहे, नियोजन आहे, टेक्निक आहे, बुद्ध्यांक आहे, चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करतात. बुद्ध्यांक हा प्रत्येकाकडे असतो, फक्त त्याचा वापर आपण करत नाही. निगेटिव्हिटी जर मनामध्ये भरलेलं असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला निगेटिव्हिटी दिसणार आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही पॉझिटिव्हिटी बसली तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला सकारात्मक वाटणार. मित्रांनो, विचार करण्याची गोष्ट आहे. जो शाळेमध्ये मुलगा होता, तुम्ही डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, वकील होणार, पंतप्रधान होणार म्हणणारा विद्यार्थी त्याच्या आयुष्यामध्ये खरोखर तो झाला का नाही? कधीतरी मागच्या काळात जाऊन बघा ना, तुम्हाला काय तुमच्या आयुष्यामध्ये व्हायचं होतं, तुम्ही आता आहात कुठं आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय व्हायचं आहे. सिस्टमॅटिकली जीवन जर जगलं तर आयुष्यामध्ये काही कमी पडू शकत नाही. आता ही सिस्टीम कुठली असेल, जी गोष्ट तुम्ही करणार आहे त्याविषयी तुम्हाला असणारं ज्ञान, कुठं ध्येय आहे तुमचं त्याविषयी तुम्ही घेणारं तंत्रज्ञान, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण मित्रांनो विचार केला तर कालचं स्वप्न तुम्ही हे होणार होता, तुम्ही ते होणार होता, पूर्ण वेळेला फार वेळ लागत नाही. आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापत्र मित्रांनो आपण कोट्याधीश होऊ शकतो.
असं का नाही की वेळ गेला म्हणजे संपलं, असं का नाही. एका एकानं 70-70, 80 वर्षावरही सुद्धा व्यवसाय केलेली माणसं ह्या जगामध्ये आहेत आणि कोट्याधीश झालेले आहेत. माझं हा सांगणं नाही की तुम्ही पैसे मिळवा, फक्त पैशाच्या पाठी लागा. सुख, समाधान, शांतता आणि तुमच्या जीवनामध्ये असणारा सकाळपासून संध्याकाळ जे काय तुम्हाला आयुष्यामधले 24 तास दिवसातले मिळतात, त्या दिवसातल्या 24 तासमध्ये तुमचं आयुष्य किती वेळ वाया गेला एवढाच फक्त हिशेब करा. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काल कुठं होता, आज कुठं आहे आणि उद्या कुठं असणार आहे याचा जर ताळतंत्र तुम्ही आयुष्याचा बसवलं असाल तर निश्चित प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मला हा व्हिडिओ एवढ्यासाठी तुम्हाला सांगायचा आहे, काल शाळेमधली थोडीशी आठवण झाली. मी डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, कंडक्टर होणार. आजचे विद्यार्थी कलेक्टर्स नाही सोडा, कंडक्टर पण नाहीत, STसुद्धा चढण्याच्या पात्रतेची राहिलेले नाहीत. पण काही विद्यार्थी ज्यांची कंडक्टर स्वप्न होती ती कलेक्टर झालेली आहेत. आणि अशांचं ध्येयवाद, अशांचं प्रेरणा घेऊन किंवा प्रोत्साहन घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करणं गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद.